पराठ
पराठी.
म्हणजे पुरून पुरलं सगळं व्यवस्थित आहे.
काही ते एवढं काही व्यवस्थित नाही. खर्च लावू लावून लावू लावून पण काहीतरी करायला लागते.
लाव लावूनच
मागच्या वर्षीचे पैसे उरले असेल ना?
काही
काहीच नाही ते.
वा वा.
कर्ज असं
नाही नाही काहीच नाही.
मग पेरलं कसं आहे?
आमच्या अंगावर
ते
पैसे नाही.
मग काय खाली
ते काढू काढून सावकारी.
सावकारी काढू
हा, साव सावकारी काढून.
किती काढले सावकारचे? कोण बँकेचं लोन नाही काढलं?
पन्नास. ते थकीत आहे आमचं बिल.
अरे, थकीत असल्यामुळं मग सावकार काय भावाने घेते?
थकीत. ते दहा हजार रुपये घेतो, अडीच हजार ते सवय घेते, पन्नास चाळीस हजार रुपये काढतो.
पन्नास हजार दरवर्षी काढायला लागतं.
दर हो, दरवर्षी.
म्हणजे आता पेरलं सहा एकर का पुन्हा पेरायला पन्नास हजार करावं लागतं
हो, निधन ते तणनाशक वगैरे.
सगळं.
हो, खत वगैरे.
आमचे
आणि पन्नास हजाराचे मग किती पैसे देतो सावकाराले?
साडेबारा.
किती महिन्यासाठी?
बारा महिन्यासाठी.
बारा महिने. पन्ने पन्नास हजार घेतले, साडेबारा वरते, साडेबारा हजार वरतेच
तर साडेबारा देतो. हा, दिवाळी हो, दिवाळी झाली तर घेऊन घेते ते साडेबारा.
घेऊन गेले. दिवाळीच्या नंतर मग
ते डबल चालू होऊन जाईल.
डबल
असं
हो.
डबल
का? सहा महिन्याच्या साडेबारा हजार.
हा.
हो, पन्नास हजार आले.
हो, पन्नास हजार.
आणि लिहून काय घेते मग?
लिहून काही नाही घेत. आपले जवळचे तर देते ते, दुसरे नाही.
नाही का? नाही का?
नाही, जवळचे.
खत कितीचं आणलं तुम्ही मग हे?
ते चार हजाराचं दोन चार पोते.
चार हजाराचे.
हा.
एक एक पोते एक एक हजाराचं.
एका एका एकराला किती लागलं आता?
चार चार थैली आहे तर तीन पोते देतो, म्हणजे कमी देतो. लहान प- पराठी आहे तर
हा, मग नंतर पूर्ण किती लागते खत तरी?
तरी बारा तेरा पोते लागते.
मग बारा हजार तेरा हजाराचे पोतेच.
हो, वेगळी मोती वेगळी, निधन वेगळं, ते म्हणजे काय करू बापू, दुकान चालू आहे आमची,
मजुरी वेगळे. हे आमचं कर्ज म्हणजे थकीतच थकीतच पडून काय
हो,
दुकानच चालू आहे.
पोटासाठी तर काही काही करायला लागत.
म्हणजे पेरा लागते म्हणून पेरताय, सगळे पेरताय म्हणून आपण पेरतोय.
हा, दुकान चालू आहे.
ठीक आहे.
तुमच्या भेटासाठी तर आम्ही थांबलो इथं.
<laughs> बरं आहे, तुम्ही जवळ जवळ काम करताय.
हो.
मग माणसाने आले कुठं?
तुम्हाला पाहण्यासाठी
तुम्हाला पार
पाच. हा,
गेले.
येतो म्हणे भेट करून.
बरं बरं, ये.
हो.
आशीर्वाद द्या.
नको नको नको.
नाही.
शेतकऱ्यांसाठी आंदोलन चालू आहे.
हो हो हो, चालू आहे.
हो.
हो.